नमस्कार मंडळी, आज आपण खमंग आरोग्यपूर्ण अशी जवसाची चटणी करत आहोत. तर ओमेगा थ्री फॅटी ॲसिडने भरपूर असलेले स्त्रियांच्या प्रत्येक आजारावर रामबाण उपाय म्हणजे ही जवसाची चटणी. त्वचेच्या केसांच्या समस्यासाठी सुद्धा ही खूप बहुगुणी अशी ही चटणी आहे. तर त्यासाठी इथे एक एक वाटी जवस स्वच्छ निवडून घेतले आहेत, दहा बारा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, एक चमचा जिरे, दोन चमचे लाल मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि पाव चमचा हिंग घेतला आहे. सुरुवातीला आपल्याला हे जवस छान तडतड वाजेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. जवस आपल्याला छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. जेवढे जवस तुम्ही छान भाजू तेवढी चटणी खमंग होणार आहे. इथे मी मीडियम गॅसवर छान जवस हे भाजून घेत आहे. छान तडतड उडेपर्यंत आपल्याला हे जवस भाजून घ्यायचे आहेत. तर जवस थोडेसे फुललेले दिसत आहे, थोडासा रंग बदलला आहे, परंतु आणखी थोडा वेळ आपल्याला हे छान काळसर होईपर्यंत जवस भाजून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता इथे जवस आपले थोडे थोडे उडायला लागले आहेत, परंतु आणखी हे छान असे भाजले गेले नाही. तर असे तडतड उडेपर्यंत जवस इथे मी भाजून घेत आहेत. थोडंसं ताट इथे झाकून ठेवले आहे जेणेकरून ते बाहेर गॅसवर उडू नये. तर इथे पाहू शकता कलर एकदम काळसर झाला आहे. तर या स्टेजला गॅस बंद करायचा आहे आणि हे जवस पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. इथे मी ताटामध्ये जवस काढले आहेत, पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहे. थंड झाल्यानंतर एक मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जवस मी काढून घेतले आहेत. नंतर याच्यामध्ये एक चमचा जिरे घालायचा आहे, नंतर लसूण, लाल मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि हिंग घालायचं आहे. एकदम बारीक अशी ही चटणी आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. जेवढी बारीक चटणी फिरवू तेवढी खायला छान लागते, जास्त जाडसर चटणी ठेवायची नाही. तर भरपूर दिवस ही चटणी आरामात टिकते, परंतु जेवढी तुम्ही ताजी ताजी बनवून खाल तेवढी ही खायला छान लागते. जास्तीत जास्त पंधरा दिवस पुरेल एवढीच एवढ्याच प्रमाणात बनवून ठेवा. तर इथे मी छान बारीक अशी चटणी फिरवून घेतली आहे. घट्ट झाकण्याच्या बरणीत ही व्यवस्थित राहते. तर व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.